माझ्याकडे दाखवा. नमस्कार, मी gopalkulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे.
तुम हां.
आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांची जनसन्मान यात्रा ही वारी आजपासून सुरुवात झालेली आहे. या वारीचे वृत्तांत आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. ही जनसंवाद यात्रा कशासाठी काढली, ही सन्मान यात्रा वारी कशासाठी काढलेली आहे, या संदर्भातील माहिती, इत्यंभूत माहिती तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये देणार आहोत. चला तर आता आपण पाहूया निलंगेकर यांची वारी.
निलंगा विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या जनसन्मान पदयात्रेची सुरुवात शनिवारी माकणी गावातून करण्यात आली. माकणीच्या जागृत हनुमान मंदिराचे दर्शन घेऊन पदयात्रेस शुभ प्रारंभ झाला. गेल्या पाच वर्षात केलेल्या विविध विकास कामाचा लेखाजोखा जनतेसमोर मांडण्यासाठी ही पदयात्रा असल्याचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले.
बजरंग बली की, बजरंग बली की. संभाजी भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संभाजी भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीचा विजय असो, भारतीय जनता पार्टीचा विजय असो. बोला भारत माता की जय, भारत माता की जय.
ताई तुम्ही थांबा, उभं बेजार होऊ नका. कशाला काय करायचं? थांबा तुम्ही, थांबा, नको घेऊन जा बाई, त्यांना घेऊन जा.
ज्या पद्धतीने वारकरी पांडुरंगांची वारी करतात त्याचप्रमाणे जनतेच्या रूपात ज्या पांडुरंगाला मी पाहतो त्या मायबाप जनतेचा सन्मान करण्यासाठी येणारे बारा दिवस तीनशे किलोमीटरचा पायी प्रवास करणार असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
महिला भगिनींचा सामाजिक आणि आर्थिक स्तर उंचावण्यासाठी महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली. यातून माता भगिनींना प्रतिमहा दीड हजार रुपये देण्यात येत असून यामुळे महिलांचे आर्थिक सबलीकरण होणार आहे. त्याचबरोबर मुलीचे पदवीपर्यंतचे शिक्षण देखील सरकारने मोफत केले आहे. शेतकरी बांधवांच्या समृद्धीसाठी विशेष प्रयत्न केले. कोट्यवधी रुपयाचा निधी खेचून आणला. कोयाची वाडी आणि चन्नाची वाडी या दोन्ही वाड्या गेल्या अनेक वर्षापासून दुर्लक्षित होत्या. गेल्या काळात येथे सातत्याने विकास झाला असून आणखी बरीच विकास कामे प्रगतीपथावर असल्याचे त्यांनी सांगितले.
जनसन्मान ही यात्रा आदरणीय संभाजी भैया साहेबांच्या प्रमुख अशा मार्गदर्शनाखाली खालून या ठिकाणी मार्गदर्शन करते, मार्गक्रमण करू लागलेले आहे, ज्यामध्ये या ठिकाणी दिसतंय जवळपास तीनशे ते चारशे कार्यकर्ते आदरणीय साहेबांना या ठिकाणी जोडलेले आहेत, या प्रवासामध्ये सामील झालेले आहेत. अशा सर्वांचाच खऱ्या अर्थानं मी मनापासून हृदयापासून सहर्ष स्वागत करतो. तुम्हा सर्वांना बजरंगबली हनुमंताचा आशीर्वाद या ठिकाणी प्राप्त असणार आहे. ही वारी खऱ्या अर्थानं गावकुसातून, खेड्यापाड्यातून, अनेक गावामधून मार्गक्रमात जा मार्गक्रमण करत जाणार आहे. तर काही हरकत नाहीये. आणि खर तर संघर्ष आपल्या आदरणीय भैया साहेबांच्या पाचवीलाच पुजलेला आहे. मागील वर्षी आपण गणेश उत्सवामध्ये जल साक्षरता रॅली काढलेली होती आणि त्याचा अनुभव आपल्या सर्वांच्या पाठीशी असणार आहे. आपले एकमेव नेते खऱ्या अर्थानं जे महाराष्ट्राचं सक्षम असं नेतृत्व आहे, मराठवाड्याचे सुपुत्र आहेत आदरणीय भैया साहेबांच्या प्रत्यक्ष अशा या मार्गदर्शनाखाली आपण मार्गक्रमण करू लागलेलो आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार ज्या ज्या पद्धतीनं ज्या ज्या योजना ग्रामीण भागातील तरुणासाठी असतील, माता माऊलीसाठी असतील घेऊन आलेल्या त्या योजना सर्वांच्या दारी पोहोचवण्यासाठी आदरणीय साहेब या ठिकाणी पायी वारी या ठिकाणी काढलेले आहे. सक्षम असं नेतृत्व म्हणजे आदरणीय साहेब आहे. आणि आदरणीय साहेबांना ज्यांनी खऱ्या अर्थानं ज्यांना आम्ही पाठीराखा असं म्हणतोय असे आमचे लाडके युवा नेते आदरणीय अरविंद भाऊ पाटील निलंगेकर साहेब खऱ्या अर्थानं पडद्याच्या मागून प्रत्येक गोष्टीवरती बारकाईनं लक्ष ठेवून अत्यंत सूक्ष्म पद्धतीचं ज्यांचं नियोजन असते असे आदरणीय भाऊ पाटील आहे.
यात्रा ही तुमच्या आमच्या सन्मानाची अस्तित्वाची यात्रा. सन्मान यात्रा, जनसन्मान यात्रा, जनसन्मान यात्रा, जनसन्मान यात्रा.
Latur जगाशी जोडणार शंभू भैया तत्पर, निधी त्यांनी खर्चिला रस्त्यांच्या विकासावर, रस्त्यांच्या माध्यमातून प्रगतीला वेग देणारा Latur जिल्ह्याचे सरदार आपले शंभो भैया, ज्यांची कामगिरी जोरदार आपले शंभो. आजपासून आदरणीय संभाजी भैयाचे थांबवा, वाहन थांबवा. समस्त कोयाचीवाडी ग्रामस्थांच्या वतीनं, माता माऊलींच्या वतीनं, संपूर्ण कोयाचीवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आदरणीय संभाजी भैयांचं अत्यंत जल्लोषामध्ये स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे. आदरणीय भैया साहेबांचं औक्षण या
निलंगा तालुक्यातल्या अनेक गावामध्ये रॅली जाणार आहे. किती गावांमध्ये रॅली जाणार आहे, किती किलोमीटरचा हा पायी प्रवास असणार आहे आणि रॅलीतून काय संदेश दिला जाणार आहे?
अ, जनसन्मान पदयात्रा म्हणजे ज्या जनतेने आपला एक महाराष्ट्राच्या व्यासपीठावर काम करण्याची संधी दिली आणि जी सेवा करण्याची संधी दिली, त्या सेवा करण्याच्या संधीच्या माध्यमातून जे विकासाचे कामं आम्ही गावांपर्यंत घेऊन आलो ह्याची माहिती देणार, म्हणजे विकासाची वारी आपल्या जनतेच्या दारी, म्हणजे जे विकास कामं आम्ही घेऊन आलो हे लेखाजोखा आम्ही जनतेच्या समोर त्या ठिकाणी मांडणार आहे. आणि जवळपास शंभर एक गावांनी तीनशे किलोमीटरचा प्रवास या वारीच्या माध्यमातून आपला त्या ठिकाणी होणार आहे. आमच्या या वारीसाठी आमचे मित्र शेजारचे, तसं पाहायला गेलं तर बसव कल्याण निलंगा हा काय वेगळा नाही, पण आम्ही एकत्रित आमचे मित्र, आमचे डॉक्टर आहेत, तेही आमच्यासोबत आलेले आहेत आणि विकासाच्याच मुद्द्यांवर घेऊन आम्ही लोकांपर्यंत जाणार आहे.
विधानसभेच्या अनुषंगानं ही रॅली म्हणजे एक प्रचार रॅली आहे असं म्हणता येईल.
निश्चितपणे निवडणुकीला समोर चाललोय. निवडणुकीला समोर जात असताना आपण जी कामं करतो त्या कामाचा लेखाजोखा हा जनतेसमोर द्यायला पाहिजे. आपलं ऑडिट असतं, हे ऑडिट जनतेच्या समोर द्यायला पाहिजे. आणि गाडीतून गेल्यानंतर मोजकीच लोक भेटतात, पायी चालत गेल्यानंतर अनेकांच्या भेटी होतात, त्याच गावामध्ये थांबल्यानंतर त्या त्या सर्कलमधले लोक येतात, तर त्यांच्याशी संवाद केल्यानंतर जो काय आपलं कामाचं ऑडिट असतं ते आपण देऊ शकतो, सांगू शकतो, लेखाजोखा देऊ शकतो. आणि त्याच्यामुळं निवडणूक आहेत, निवडणुकीच्या आधी आपण जायला पाहिजे की याच्यामध्ये गैर काहीच नाही.
येत्या विधानसभा लोक येत्या विधानसभा म- मतदारसंघामध्ये आपल्या मतदारसंघाचं पाहायला गेलं तर अ, एकूण महाविकास आघाडीचा उमेदवार ठरत नाही, त्यांना उमेदवारासाठी चेहरा मिळत नाही.
किती दिवसात?
ही गोष्ट अ, त्यांचा मुख्यतः निवडणुकाचा उमेदवार डिक्लेअर करत नाही. अशा संदर्भामध्ये विकास आघाडी आहे. आपल्याकडून काय नेमकं
मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की विरोधी पक्ष हा सक्षम राहायला पाहिजे. मागच्या पाच वर्षामध्ये अडीच वर्ष आम्ही विरोधी पक्षाचं काम केलं आणि सक्षमपणे आम्ही विरोधी पक्षाचं काम केलं. आणि ज्यावेळेस त्यांच्याकडे सत्ता होती त्या सत्तेच्या काळामध्ये त्यांनी Latur ला ज्या गोष्टी द्यायला पाहिजे होत्या त्या दिल्या नाहीत. कोणत्याही मुद्द्यावर त्यांनी पुढं आले नाहीत. कोविडसारख्या मुद्द्यांवर ते पूर्ण मतदारसंघात जिल्ह्यामध्ये गेले नाही, लोकांवर त्यांनी नेतृत्व दिलं नाही. आणि आता देखील विरोधी पक्षात असताना अनेकदा शेतकऱ्यांच्या सोयाबीनचा प्रश्न असेल, गोगलगाईचा प्रश्न असेल, मागच्या काळात कोविडचा प्रश्न असेल, या काळात हे लोक दिसले नाही. आज समोर जर हे लोक येतात, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून समोर यायला लागले. चार वर्ष अकरा महिने ह्याच्यातल्या कोणत्या माणसाने कोणत्या प्रश्नासाठी शेतकऱ्यांपर्यंत गेले, कोणता प्रश्न उचलला आहे? मला असं वाटतं की ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर एक सक्षम विरोधी पक्ष असला तर सक्षमपणेही त्या ठिकाणी काम होतात, तेही त्यांनी करू शकले नाही. सत्तेमध्ये असताना सत्तेचा वाटाही त्यांनी जिल्ह्याला देऊ शकले नाही. कोविडसारख्या संकटाच्या काळात हे लोक पळून गेले होते, कोणीच इथं राहिले नव्हते. त्या काळातच आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून समोर
सगळ्यात मोठा एक प्रश्न आहे की Latur च्या जिल्हा रुग्णालयाचा. गेल्या तेरा वर्षापासून जिल्हा रुग्णालय Latur ला होतं. त्यासाठी पत्रकारांनी आणि Latur आतल्या प्रतिष्ठित नागरिकांनी उपोषण देखील केलं होतं. फक्त साडेतीन कोटीच्या बजेटसाठी हे रुग्णालय झालं आहे.
पूर्ण प्रक्रिया म्हणजे जिल्हा रुग्णालय व्हायला पाहिजे, ते ॲडव्हान्स ट्रान्सफर व्हायला पाहिजे, हे आपल्या सत्तेच्या काळात झालं.
ज्यावेळेस त्यांची सत्ता होती त्या काळात काही केलेलं नाही. मागच्या काळामध्ये महाराष्ट्राचं पूर्ण राजकारण त्यांच्या ताब्यात होतं, तरी देखील म्हणजे मला आवर्जून सांगायचं की महाराष्ट्राचा एकमेव जिल्हा असेल की जिथं ग्रामीण जिल्हा रुग्णालय नाही आहे आणि ह्याचं फेल्युअर तुम्ही दुसऱ्यांवर थोपवता येत नाही. तुम्ही आमदार आहात, तुम्ही त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही काय प्रयत्न केला? आणि सत्ता यांची होती, त्यांची होती, त्यांची सत्ता असताना आम्ही विरोधी पक्षात असताना आम्ही कामं केलीच नाही, आम्ही अनेक गोष्टी केल्याच नाही. त्याचा अर्थ असा नाही आहे तुमची ही तुम्ही उपलब्ध त्या ठिकाणी नव्हता, लोकांना ग्रामीण रुग्णालय देण्यामध्ये सक्षम तुम्ही ठरले नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये जनता त्याचा हिशोब विचारेल.
भैया, ही किती दिवसाची पद वारी आहे तुमची? किती?
ही आता जवळपास चार तारखेला या वारीचा समारोप असेल आणि आमच्या या वारीमध्ये अनेक मंडळींना आम्ही त्या त्या दिवशी आमच्या भाजपमधले जे प्र हे असतील, नेते असतील, बावनकुळे साहेब आहेत, माननीय दानवे साहेब आहेत, माननीय पंकजाताई आहेत, या सर्व नेत्यांना आम्ही बोलवले आहेत.
अच्छा,
आणि ज्या त्या वेळी जिथं जिथं वेळ मिळेल तिथं आमचे साहेब पण आमच्यासोबत त्या त्या ठिकाणी.
संपूर्ण मतदारसंघामध्ये जाणार?
हा हा पूर्ण निलंगा, शिरवानपाळ, देवणी असं आपण एकत्र.
संपूर्ण मतदारसंघ.